स्वागतम स्वागतम सुस्वागतम स्वागतम स्वागतम सुस्वागतम. रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून दंडा रसिकांच्या सेवेशी सीझन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता श्रीबाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर प्रस्तुत निवडक कलावंतांच्या संचात दिग्दर्शक मनोज दहीकर, निर्माता बाळू लोखंडे, सूत्रसंचालक विनोद दहीकर अशा निवडक कलावंतांच्या संचात घेऊन येत आहोत दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन सीझन करिता श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर तुमच्यासाठी सज्ज झालेला आहे. ते झाडीपट्टीतल्या संपूर्ण दंडार रसिकांनी श्री बाली नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ या दंडारीचा प्रयोग आपल्या गावी बुकिंग करावे. श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर, निर्माता बाळू लोखंडे, दिग्दर्शक मनोज दहीकर, सूत्रसंचालक विनोद दहीकर. कलावंत बघा, श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर. कलावंत मास्टर मनोज दहीकर नटसम्राट, मास्टर शंकर एसनसुरे, मास्टर विनोद दहीकर, सुरबहार तेजस बघेल गडचिरोली, master Roshan Borkar, master Golu Maske, master Jagdish Nikure, बालकलावंत गणेश दहीकर, श्री कलावंत master Balu Lokhande, master Raju Maske, master Sanjay Zode, master Raju Borkar. उपलब्ध दंडार प्रयोग आहेत. संगीत लोक काय म्हणतील, संसार बुडाला तुझ्यामुळे, सासूबाई सांभाळ स्वतःला, व्यथा एका संसाराची, सून कार्टी या घरची. संगीतात सुनील मळावी, मास्टर सत्यबाल परसके, नेपथ्य मानस आर्ट, ध्वनिप्रकाश नवनीत डेकोरेशन गडबोरी. नाट्यप्रयोगासाठी संपर्क, दंडार प्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच जाऊन तुम्ही लवकर श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ रत्नापूर नवरगाव यांची दंडार आजच बुकिंग करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांची धन्यवाद. स्वागतम स्वागतम सुस्वागतम स्वागतम स्वागतम सुस्वागतम. रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून दंडा रसिकांच्या सेवेशी सीझन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता श्रीबाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर प्रस्तुत निवडक कलावंतांच्या संचात दिग्दर्शक मनोज दहीकर, निर्माता बाळू लोखंडे, सूत्रसंचालक विनोद दहीकर अशा निवडक कलावंतांच्या संचात घेऊन येत आहोत दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन सीझन करिता श्रीपाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर तुमच्यासाठी सज्ज झालेला आहे. ते झाडीपट्टीतल्या संपूर्ण दंडार रसिकांनी श्री बाली नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ या दंडारीचा प्रयोग आपल्या गावी बुकिंग करावे. श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर, निर्माता बाळू लोखंडे, दिग्दर्शक मनोज दहीकर, सूत्रसंचालक विनोद दहीकर. कलावंत बघा, श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर. कलावंत मास्टर मनोज दहीकर नटसम्राट, मास्टर शंकर एसनसुरे, मास्टर विनोद दहीकर, सुरबहार तेजस बघेल गडचिरोली, master Roshan Borkar, master Golu Maske, master Jagdish Nikure, बालकलावंत गणेश दहीकर, श्री कलावंत master Balu Lokhande, master Raju Maske, master Sanjay Zode, master Raju Borkar. उपलब्ध दंडार प्रयोग आहेत. संगीत लोक काय म्हणतील, संसार बुडाला तुझ्यामुळे, सासूबाई सांभाळ स्वतःला, व्यथा एका संसाराची, सून कार्टी या घरची. संगीतात सुनील मळावी, मास्टर सत्यबाल परसके, नेपथ्य मानस आर, ध्वनिप्रकाश नवनीत डेकोरेशन गडबोरी. नाट्यप्रयोगासाठी संपर्क, दंडार प्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच जाऊन तुम्ही लवकर श्री बाल नवयुवक लोकनाट्य दंडार मंडळ रत्नापूर नवरगाव यांची दंडार आजच बुकिंग करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांची धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.